तुम्ही कधी या पद्धतीने dessert ट्राय केलं आहे का? जर नसेल केलं तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साधी, सोपी आणि इंटरेस्टिंग रेसिपी आहे. नेहमी नेहमी उन्हाळ्यामध्ये आपण आईस्क्रीम, कुल्फी तर खातच आलो आहोत. या पद्धतीने एकदा थंडगार असं dessert ट्राय करा, नक्की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीचं आणि फेवरेट होईल. दिसायलाच ते इतकं सुंदर आणि रिच दिसतंय, पण अगदी कमीत कमी साहित्यामध्ये होणार आहे आणि तेही घरगुती साहित्यामध्ये. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर बरेच दिवस झालं माझ्याकडे शेवई शिल्लक राहिलेली होती, तर या शेवयांची खीर न करता आज आपण dessert पाहणार आहोत. तर शेवई म्हटली की मुलं खातच नव्हते, तर मग एक्सपायर होण्याच्या ऐवजी म्हटलं याला संपवायचं आहे, तर त्यासाठी इथे मी हे dessert बनवलेलं आहे. तर या शेवयांचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर एकदम बारीक असा याचा चुरा करून घ्यायचा आहे, जितका जमेल तितका बारीक करायचा, का ते मी तुम्हाला पुढे नंतर सांगेल. तर या पद्धतीने याचा मी बारीक असा चुरा करून घेतलेला आहे. आता हा आपण साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला लागणार आहेत इथे वाट्या, तर इथे मी स्टीलच्या वाट्या घेतलेल्या आहेत. माझ्याकडे जेवढ्या शेवया शिल्लक राहिलेल्या होत्या तेवढ्यामध्येच हे मी dessert बनवत आहे, त्यामुळे इथे मी 3च वाट्या घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही काचेचे बोल देखील घेऊ शकता, पण स्टीलच्या वाट्या घेतलेल्या बेटर आहे, त्यामुळे मी स्टीलच्या घेतलेल्या आहे. प्लास्टिकच्या वाट्यांचा वापर करायचा नाहीये, कारण आपण यामध्ये गरम मिश्रण घालणार आहोत, त्यामुळे प्लास्टिकचा वापर करायचा नाहीये. याला आपल्याला छान तुपाने ग्रीस करून घ्यायचंय. तुपाऐवजी इथे तुम्ही बटरही वापरू शकता, फक्त तेलाचा वापर करायचा नाहीये, कारण आपण गोड पदार्थ करत आहोत, त्यामुळे तूप नाही तर बटरच वापरायचं. आता या वाट्या आपल्या ग्रीस करून झाल्या, साईडला ठेवून देऊया. आणि आता आपल्याला गॅसवर पॅन गरम करून घ्यायचा आहे, त्यामध्ये साधारण 1 चमचाभर तूप घालून घ्यायचंय आणि आपण ज्या शेवया बारीक करून घेतल्या होत्या त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. या ज्या मी बारीक शेवया घेतलेल्या आहेत या ऑलरेडी भाजलेल्याच असतात, पण आणखी तुपामध्ये भाजल्या की याचा खमंगपणा दुप्पट होतो, त्यामुळे आणखी तुपामध्ये याला आपण भाजून घेऊया. छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर मीडियम गॅस करूनच भाजायच्या, म्हणजे त्या करपत नाही. तर इथे छान असा गोल्डन कलर आलेला आहे. गोल्डन कलर येईपर्यंतच आपल्याला या भाजून घ्यायच्यात, यापेक्षा जास्त इथे मी भाजणार नाहीये. आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे कंडेन्स मिल्क. तर इथे मी साधारण 2 ते 3 चमचे कंडेन्स मिल्क घालून घेतेय. तुम्ही तुमच्या शेवयाच्या अंदाजानुसार कंडेन्स मिल्क घालायचे. जर तुमच्याजवळ कंडेन्स मिल्क नसेल तर इथे तुम्ही साखरेचा पाक करून तोही यामध्ये ॲड करून घेऊ शकता. माझ्याजवळ कंडेन्स मिल्क आहे, त्यामुळे मी कंडेन्स मिल्कचा वापर करतेय.
कंडेन्स मिल्कने छान याला बाइंडिंग येतं, त्यामुळे इथे तुम्ही साखरेचा पाक घातला तरी काही हरकत नाही आहे. छान बाइंडिंग येण्यासाठीच इथे मी कंडेन्स मिल्कचा वापर केलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचंय. इथे पाहू शकता मिश्रण आपलं छान असं थिक व्हायला लागलंय. आता यामध्ये इथे मी व्हॅनिला इसेन्स घालून घेतेय. इसेन्सऐवजी वेलची पावडर घातली तरी काही हरकत नाहीये. छान हे सगळं आपल्याला पटापट एकजीव करून घ्यायचंय, कारण लगेच हे मिश्रण थिक व्हायला लागतं, त्यामुळे पुढची प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करून घ्यायची. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेतेय आणि लगेच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. त्यासाठी आपल्याला अगोदरच ज्या वाट्या आहेत त्या ग्रीस करून घ्यायच्या असतात, त्यामुळे इथे मी अगोदरच वाट्या ग्रीस करून घेतलेल्या होत्या. आता गरम असतानाच हे मिश्रण आपल्याला या वाट्यांमध्ये घालून घ्यायचंय. तर त्यातली एक वाटी घेतली मी आणि यामध्ये मिश्रण घालून घेतलं. तर थोडंसं गरम असतानाच हे करायचं, म्हणजे छान आपल्याला हे सेट करता येतं. तर स्पॅच्युलाच्या साहाय्याने या पद्धतीने याला मी वाटीचा आकार देऊन घेतेय. कंडेन्स मिल्कमुळे ते छान असं सेट होतं आणि बाइंडिंग होण्यासाठी मदत होते. तर याच पद्धतीने आपल्याला सगळ्या वाट्या करून घ्यायच्या आहेत. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला ज्या शेवया आहेत त्याचा बारीक असा चुरा करून घ्यायचा आहे. तो यासाठीच की आपण जेव्हा ही वाटी सेट करतो तेव्हा ती छान अशी सेट होते. जर आपण त्याचे मोठे मोठे तुकडे ठेवले तर या वाटीला आकार छान येत नाही आणि वाटीला क्रॅक्स येतात. त्यामुळे मिश्रण आपल्याला बऱ्यापैकी बारीक असा चुरा करूनच घ्यायचा आहे. तर इथे स्पॅच्युलाच्या मदतीने वाटीला छान असा आकार दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं सेट झालेलं आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की मिश्रण बऱ्यापैकी गरम असतानाच लगेच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची, नाहीतर मिश्रण जर थंड झालं तर वाट्या छान सेट होत नाही आणि त्या वाट्यांचा आकार देखील चांगला येत नाही. तर इथे सगळ्या मिश्रणाच्या मी या पद्धतीने वाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर अशा इथे आपल्या वाट्या तयार झालेल्या आहेत. अगदी झटपट तयार होतात. तर या सगळ्या वाट्या मी तयार करून घेतल्यात. आता या फ्रीजमध्ये आपल्याला सेट होण्यासाठी साधारण 10 मिनिटं तरी वेळ लागतो. तर या 10 मिनिटं आपण फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊया. तर हे सेट होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे एका कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचंय. बरं, या वाट्या तर आपण केल्या, पण या वाट्यांमध्ये आपण सर्व काय करणार, तर त्यासाठी आता पुढची प्रोसेस आपण करून घेऊया. तर दूध छान असं गरम झालं की त्यातलं थोडंसं दूध आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर अंदाजे इथे मी 2 ते 3 चमचे दूध काढून घेतलेलं आहे. हे कोमटच दूध मी इथे वाटीमध्ये काढून घेतले आणि शिल्लक राहिलेलं जे दूध आहे कढईमधलं ते आपल्याला गरम होण्यासाठी ठेवून द्यायचे. दूध गरम होते तोपर्यंत इथे वाटीमध्ये जे आपण दूध घेतलं होतं त्यामध्ये साधारण 2 चमचे इतकं मी कस्टर्ड पावडर घालून घेणार आहे. तर इथे आपण कस्टर्ड बनवत आहोत, त्यासाठी कस्टर्ड पावडरचा मी वापर केलेला आहे. तुम्हाला जर कस्टर्ड बनवायचं नसेल तर इथे तुम्ही बासुंदीही तयार करून घेऊ शकता. छान हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मिक्स छान झालेला आहे, अजिबात गाठी गुठळ्या नाही आहेत. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरमध्ये कस्टर्ड घेतलेला आहे. यामध्ये कोणतंही फ्लेवर वापरलं तरी काही हरकत नाही आहे. तर आता इथे दूधही बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. दूध बऱ्यापैकी गरम झाल्याच्या नंतरच यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. घालण्याच्या अगोदर छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण तळाला चिटकलेलं नाही आहे याची खात्री करून मग यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी एका वेळेसच सगळं घालून घेतलं, कारण माझ्या मदतीला कोणीच नव्हतं. तर लगेच चमच्याने हे मिक्स करून घ्यायचे, कारण गाठी होण्याचे चान्सेस असतात. तर हे मिश्रण घालून झाल्याच्या नंतर छान असं मिक्स करून घ्यायचे आणि याची आणखी टेस्ट दुप्पट होण्यासाठी यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. इथे मी यावेळेस घालून घेतली. तुम्ही जेव्हा ही कस्टर्ड तयार करत होता त्यावेळेस देखील मिल्क पावडर आणि कस्टर्ड एकत्र मिश्रण तयार करून देखील यामध्ये घालून घेऊ शकता. मी विसरले होते त्यामुळे मी नंतर घालून घेतलं आणि छान असं मिक्स करून घेतलंय. अजिबात याच्या गाठी वगैरे काही झालेल्या नाहीयेत. आता यामध्ये आपण साखर ॲड करून घेऊया. तर कस्टर्डच्या अंदाजानुसार यामध्ये साखर ॲड करायची. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्याचा अंदाज घेऊन साखर कमी जास्त तुम्ही तुमच्या अंदाजाने करून घेऊ शकता. आता मीडियम गॅसवर हे मिश्रण आपल्याला सतत 5 मिनटं तरी शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कस्टर्डचा जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता 5 मिनटं हे मिश्रण मी छान असं मीडियम गॅसवर शिजवून घेतलंय. बऱ्यापैकी थिक झालेलं आहे. आता यावेळेस गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपल्या वाट्या ज्या आहेत त्या देखील मी फ्रीजमधून काढलेल्या आहेत. छान अशा सेट झालेल्या आहेत. आता या वाट्या आपल्याला डिमोल्ड करून घ्यायच्या. तर डिमोल्ड करण्यासाठी इथे मी सुरीने कडा सोडवून घेतेय. जर तुम्हाला वाटत असेल की या सुटत नाहीये, चिटकल्या गेलेल्या आहेत, तर काय करायचं, थोड्याशा त्या तव्यावर गरम करून घ्यायच्या आणि मग काढून घ्यायच्या. इझिली त्या डिमोल्ड होतात. तर इथे पाहू शकता मस्त अशा वाट्या आपल्या डिमोल्ड झालेल्या आहेत. दिसायला फारच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर एवढी काळजी घ्यायची की आपण जेव्हा वाट्या सेट करतो तेव्हा त्या थोड्याशा जाड ठेवायच्या, म्हणजे आपण यामध्ये जे मिश्रण घालणार आहोत ते लीक होऊ नये यासाठी या वाट्या आपल्याला थोड्याशा जाडच सेट करून घ्यायच्यात. तर खूपच सुंदर याच पद्धतीने सगळ्या वाट्या इथे मी काढून घेतलेल्या आहेत. बरं, अशा ज्या वाट्या आहेत त्या तुम्ही 2 दिवस अगोदर जरी तयार करून ठेवल्या तरी काही हरकत नाहीये. बरं, आता पुढे काय करायचंय, इथे आपलं जे कस्टर्ड आहे ते बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. पुन्हा एकदा त्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे जर साई वगैरे वरती जर आली असेल तर ती एकजीव होऊन जाईल. त्यामुळे पुन्हा छान क्रीमी टेक्स्चरमध्ये येण्यासाठी याला मी मिक्स करून घेतलेलं आहे.
बरं, आता याला आपण सर्व कसं करणार आहोत, तर एक वाटी घेतली, त्यामध्ये आपल्याला हे कस्टर्ड घालून घ्यायचं आहे. तर कस्टर्ड घालत असताना जितकं या वाटीमध्ये बसेल तितकंच कस्टर्ड आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर वाटी आपण छान थिक ठेवलेली आहे, त्यामुळे मिश्रण अजिबात लीक होत नाही. तर पाहू शकता खूपच सुंदर दिसतंय. तर याला आणखी अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी यावर मी थोडेसे ड्राय नट्स घालून घेतेय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला डेकोरेट करून घेऊ शकता. यामध्ये तुम्ही फ्रूट्सही घातले तरी काही हरकत नाहीये. फ्रूट्स कस्टर्ड देखील खूप सुंदर लागतं. तर इथे आपलं छान असं डेकोरेट करून झालंय आणि याच पद्धतीने सगळ्या ज्या वाट्या आहेत ते मी डेकोरेट करून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. बघता क्षणी सगळेच याच्या प्रेमात पडतील असं हे dessert आहे. बरं, यामध्ये सर्व करण्यासाठी इथे मी कस्टर्ड बनवलेलं आहे. इथे तुम्ही फ्रूट कस्टर्डही बनवू शकता किंवा बासुंदीही यामध्ये सर्व करू शकता किंवा यामध्ये तुम्ही आईस्क्रीमही सर्व करू शकता. तर काहीही यामध्ये सर्व करता येईल असं हे dessert आपण बनवलेलं आहे. तर हे असंही खाल्लं तरी खूपच सुंदर लागन, परंतु याला थोडंसं थंड जर करून आपण खाल्लं तर दुप्पट याची टेस्ट वाढेल. तर या उन्हाळ्यामध्ये आपण जर आईस्क्रीम किंवा dessert सर्व करणार असाल तर या पद्धतीने तुम्ही सर्व करा, नक्की लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल. तर नेहमी तुम्हाला शेवयांची खीर खाऊन जर कंटाळा आलेला असेल तर एकदा या पद्धतीने शेवयांचं dessert नक्की ट्राय करा, खूपच आवडेल. साधी सोपी आणि घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.